नमस्कार, MAHARASHTRA SAMACHARमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण पाहतात MAHARASHTRA SAMACHAR. आपण आहोत राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या मुख्यालयामध्ये. गिरणी कामगारांचं एक आधारस्तंभ आणि काही कामगारांचं श्रद्धास्थान आहे. या राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या कार्यालयामध्ये आपल्यासोबत आहेत राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे सरचिटणीस गोविंदराव मोहिते काका. काका नमस्कार, आपलं स्वागत आहे. गिरणी कामगारांच्या प्रश्नावरती तुमचा संघर्ष सुरूच आहे. त्या संघर्षाला अनुसरून आता काही विविध घटना घडत आहेत आणि त्यातच मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येणाऱ्या पंधरा तारखेला आहे, पंधरा जानेवारीला, सोळाला त्याचा निकाल आहे. नेमकं तुमच्याकडून गिरणी कामगारांना काय आव्हान राहील आणि सद्यस्थितीमध्ये नेमकं गिरणी कामगारांच्या संदर्भात सरकारकडून घरांच्या प्रश्नावरती नेमकं कशा पद्धतीने सहकार्य होत आहे, काय सांगाल?
मुंबईमध्ये जवळजवळ अडीच तीन लाख गिरणी कामगार होते. संपानंतर ब्याऐंशीच्या संपानंतर बरेचसे लोक गिरणी कामगार जे आहेत ते नोकरीविना म्हणजे बेरोजगार झालेले आणि बहुतेक काही आपापल्या गावी गेलेले आहेत, कारण मुंबईमध्ये आज जीवन जगणं इथे मुश्किल झालेलं आहे. तरी देखील जे लोक या मुंबईच्या उत्कर्षासाठी, मुंबई घडवण्यासाठी ज्यांनी योगदान दिलेलं आहे, रक्त सांडलेलं आहे, कारण एकशे सात हुतात्मे या मुंबईमधून झालेले आहेत आणि हे गिरणी कामगार होते. त्याच्यामुळं ह्या गिरणी कामगारांच्या वारसांना, गिरणी कामगारांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही संयुक्त लढा सं सं समिती म्हणजे आहे केलेली आहे, नियुक्त केलेली आहे आणि त्याच्यामध्ये चौदा संघटना आज काम करत आहेत. ह्या सगळ्या चौ चौदा संघटना आपापल्या परीने गिरणी कामगारांसाठी काम करत होत्या. आज ते एकत्र का आले तर गिरणी कामगारांना मुंबईतच घरं मिळाली पाहिजे हा एक ध्येय ठेवूनच चाललेले आहेत. सरकारने मुंबईमधल्या ज्या गिरण्या होत्या त्या सगळ्या बंद झाल्यामुळं त्या ठिकाणी डेव्हलपमेंट करायचं आणि वनथड जमीन द्यायची. या वनथड जमिनीचं पुन्हा मग ते ओपन स्पेस, मोकळ्या जागेचं वनथड द्यायचं. त्याच्यामुळे अतिशय तुटपुंजी जागा गिरणी कामगारांच्या वाट्याला आली. खरं म्हणजे सरकारी काही गिरण्या इथे जवळजवळ पंचवीस गिरण्या सरकारच्या होत्या, त्यातल्या पंधरा गिरण्या ज्या आहेत ते बंद केल्या सरकारने दोन हजार तीन साली. आणि आज ज्या काही पंधरा गिरण्या आता आहेत अजून, त्याच्यामध्ये सुद्धा तीन चार गिरण्या कोविडपासून आता बंद ठेवल्या, त्या चालू होत्या, बंद ठेवलेल्या, ते सरकारने चालवले पाहिजे असं पहिला आमचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये त्या जर चालल्या तर रोजगार राहील. दुसरं असं आहे, जॉईंट व्हेंचरमध्ये काही चार गिरण्या आपण दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी सहा हजार कामगार कामावर राहतील असं आम्हाला सरकारने सांगितलं होतं, एन टी सीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. तशा पद्धतीचे ॲग्रीमेंट्स पण झालेले आहेत, परंतु त्या देखील पूर पूर्ण क्षमतेने चालत नाहीत आणि त्या ठिकाणी सुद्धा तुटपुंजे कामगार कामाला असतात. त्याच्यामुळे एवढी मोठी जागा, एकेका गिरणीची जागा जवळजवळ सात ते आठ एकर जमीन आहे. अशा आता पंधरा गिरण्या जर अशा मोकळ्या पडल्या असतील तर केंद्र सरकारने खरं म्हणजे मुंबईमध्ये गिरणी कामगारांसाठी घरं होऊ शकतात, ही संपूर्ण जागा खरं म्हणजे त्यासाठी दिली पाहिजे. कारण इथे मालकाचा कोणाचा प्रश्न येत नाही. सरकारने ह्या गिरण्या ज्या चालवायला घेतल्या होत्या, काही तेरा गिरण्या ब्याऐंशी साली टेकओव्हर केल्या होत्या आणि त्याच्यामध्ये जवळजवळ आज लाख दीड लाख लोक काम करत होते. तर त्यांची आज नोकरी गेल्यामुळं त्यांना राहण्याची हे झाली पाहिजे. त्या जागा ज्या आहेत, आज सरकारचा मनसुबा जो आहे तो खाजगीकरण करण्याचा आहे आणि म्हणून ह्या गिरण्या अशाच त्यांनी पडून ठेवलेल्या आहेत. त्या ठिकाणी कुठलंही डेव्हलपमेंट करत नाहीत मुद्दाम, परंतु गिरणी कामगारांच्या घरासाठी खरं म्हणजे या वापरले पाहिजे असं आपलं सरकारजवळ म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर जे गिरणी कामगार ह्या गिरण्यांच्या जागेमध्ये राहतील त्याच्या व्यतिरिक्त जे आहेत त्यांना आम्ही एम एम आर डीचं हे केलं होतं क्षेत्र, परंतु एम एम आर डीचं क्षेत्र सरकारने आम्हाला एकदम वांगण्याने ठेवलं, कर्जत कर्जतच्या बाँड्रीपर्यंत नेऊन ठेवलं आणि त्याला आम्ही विरोध केला सगळ्यांनी. आणि आम्ही सांगितलं की सरकारने आता सर्वसामान्य जे लोक रहिवासी असतात, राहणारे असतात, ते वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे, कोण फेरीवाले असतात, कुठे रिक्षावाले असतात, टॅक्सीवाले असतात, म्हणजे ज्याला नाका कामगार म्हणतात, असे लोक त्या झोपडपट्टी राहतात नाही. एस आर एमध्ये त्यांना सव्वा दोनशे स्क्वेअर फीटाचं घर मुंबईमध्ये मिळते, ते वेगवेगळ्या राज्यातून आलेले आहेत, परंतु मुंबईमध्ये ज्यांनी जन्म घेतला आहे, ज्यांनी मुंबई घडवली, त्यांना मात्र बाहेर फेकण्याचं काम चाललं, ही गोष्ट योग्य नाही आहे. आणि सरकारने एक याची जाणीव ठेवली पाहिजे की जसं एस आर एच्या स्कीममध्ये जर या लोकांना घर अशी मोफत मिळत आहेत, आम्ही तर कन्स्ट्रक्शन कॉस्ट द्यायला तयार आहे. त्याच्यामुळे मुंबईमध्ये एस आर एमध्ये सुद्धा एक एफ एस आय सरकारने वाढवून दिला तरी घरं अनेक होऊ शकतात. सरकारच्या योजनेमध्ये म्हाडा पुढाकार घेते. आज म्हाडाच्या जवळजवळ छप्पन वसाहती संपूर्ण मुंबईमध्ये आहेत आणि या छप्पन वसाहती आता जवळजवळ चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षापूर्वी जे आहेत ते आता पुन्हा रिडेव्हलपला आले. रिडेव्हलप करत असताना तिथे सुद्धा एक एफ एस आय वाढवून दिलं तर त्या ठिकाणी सुद्धा गिरणी कामगार सामावून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीच्या सरकारच्या योजना आहेत. अजूनही बऱ्याचशा जागा खाली आहेत तिकडे. आता धारावीचं मोठं डेव्हलपमेंट होतं, तिकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात जागा राहणार आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा गिरणी कामगार देऊ शकतात. रमाबाई कॉलनीच्या इकडे मोठं प्रोजेक्ट आता सरकारने उद्घाटन केले एक दोन महिन्यापूर्वी, तर त्या ठिकाणी सुद्धा तिकडे गिरणी कामगारांसाठी वसाहती होऊ शकतात. शिवाय खारलँड जे आहे, जे मुलुंड ते विक्रोळीपर्यंत घाटकोपरपर्यंत जे आहे खारलँड, अशा खारलँड बऱ्याच ठिकाणी आहे. तिकडे मालवणी, मालाड मालवणी वगैरे या साईडला पण आहेत. तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जर खाजगी उद्योगपतींना देत असाल, खाजगी मालकांना देत असाल किंवा खाजगीकरण त्या जमिनीचं करत असाल आणि उद्योगपतींना जर देत असाल तर गिरणी कामगारांचा हा प्राथमिक हक्क आहे, तो त्यांना मिळाला पाहिजे. आणि जोपर्यंत ह्या गिरणी कामगारांना मुंबईत घरं देत नाही तोपर्यंत हे खाजगी बिल्डरना किंवा खाजगी उद्योगपतीला जागा देणार, त्या ठिकाणी आम्ही संघर्ष करणार. स सगळ्या प्रकारचा संघर्ष करण्याची तयारी आमची आहे.
सचिन भाऊ,
दुसरं दुसरं असं आहे की या ठिकाणी ज्या गिरण्या आता सरकारच्या आहेत, सरकारची चालवण्याची जबाबदारी आहे. सरकारने आज नऊ महिने त्या कामगारांना पगार दिला नाही, ते देखील आंदोलन आमच्याकडून चालू आहे आणि सगळ्या संघटनांचा पाठिंबा आहे त्या ठिकाणी. त्याच्यामुळे सरकारने ह्या पद्धतीने कामगारांची हेळसांड केलेली आहे, हे एवढंच काय, पण सरकारने आता ज्या काही भूमिका घेतली आहे त्या कामगार वर्गाच्या संपूर्ण विरोधात आहेत. सरकारने जे कायदे गिरणी कामगारांसाठी म्हणा किंवा कुठल्याही उद्योगासाठी जे काही कायदे बनलेले आहेत ते सगळे कायदे आता स्क्रॅप केलेले आहेत आणि त्या ठिकाणी चार कोड आणलेले आहेत. ह्या चार कोडमध्ये कितीतरी ठिकाणी न्याय मागण्यासाठी जाता येणार नाही कामगारांना. त्याच्यामुळं कामगार हा असह्य होऊन शेवटी असह्य झाल्यानंतर माणूस शेवटी विचार करतो तो आपल्या जीवनाचा, की हे जीवन जगून काय उपयोग आहे, अशी परिस्थिती, हालाकीची परिस्थिती झालेली आहे कामगारांची. शेतकऱ्यांच्या जशा आत्महत्या होत्या तशा हे कामगारसुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे कामगार आज जर सरकार सगळंच खाजगी करण्याचं होत असेल तर त्या ठिकाणी मोजकेच कामगार कामाला राहतील, बाकीच्या कामगारांना काम मिळणार नाही आणि शेवटी ते कुटुंब पोसू शकणार नाही, जीवन जगू शकत नाही, समाजात वावरू शकत नाही, अशी अवस्था होणार आहे. आज त्या कामगारांची मुलं जी आहेत मोठ्या प्रमाणात बेस बेरोजगार आहेत, चांगले ग्रॅज्युएट झालेली मुलंसुद्धा आज बेरो बेरोजगार आहेत. सरकार जर अशा पद्धतीने सगळ्याच गोष्टीचं खाजगीकरण करत असेल तर ही गोष्ट योग्य नाही आहे असं आम्हाला वाटतं. आणि ह्या मुंबईमध्ये आज गिरणी कामगार राहिले तरच ही मुंबई अतिशय चांगल्या पद्धतीने राहील. जी आत्तापर्यंत एवढी मुंबई वाढली तर त्याच्या मागे गिरणी कामगारांचा सुद्धा मोठा इतिहास आहे. म्हणून सरकारने गिरणी कामगारांचा मुंबईत घर देण्याचं जे आहे ते ताबडतोबीने मान्य केलं पाहिजे. बोला,
सचिन भाऊंबद्दलचे दोन तीन वाक्य त्याच्यामध्ये ऍड झाले.
सांगतो ना. तर आणि आणखी तुम्हाला सांगायचं मुद्दाम की या ठिकाणी एक की एवढा मोठा भ्रष्टाचार चालू आहे ह्या जमिनीच्या बाबतीत, सगळ्याच अगदी शासकीय यंत्रणा संपूर्ण सचिव देखील त्याच्यामध्ये गुंतलेले असतात. त्याच्यामुळं हा जो भ्रष्टाचार आहे, आज आज ह्या इलेक्शनमध्ये बरेचसे लोक भ्रष्टाचाराबद्दल बोलत आहेत, परंतु भ्रष्टाचारावर बोलणारे लोक आहेत ते देखील हा विचार करत नाहीत की आपण असे आरोप यापूर्वी एक पाच सहा वर्षामध्ये किंवा दहा पंधरा वर्षामध्ये केले, अशा लोकांवर आरोप करून त्यांना ईडीच्या खाली बंद करून त्यांना जामीन नाही अशी अवस्था दोन दोन तीन तीन वर्ष ठेवून दिले. आता एवढ्या लोकांवर भ्रष्टाचार करून पुन्हा ते तुमच्या एका पार्टीमध्ये आल्यानंतर त्यांचा भ्रष्टाचार नष्ट होतो. म्हणजे भ्रष्टाचार मुळात कोण करतंय हा विचार खरं म्हणजे बाजूलाच जातो. भ्रष्टाचार भ्रष्टाचार म्हणून आपण बोलायचं आणि पुन्हा भ्रष्टाचार लोकांना आपल्याच संघटनेमध्ये घ्यायचं ही गोष्ट योग्य नाही आहे आणि त्याच्यामुळे भ्रष्टाचार खूप वाढत चाललेला आहे. आज आम्ही पाहतोय, जे ऐकायला मिळतं इथे की आज संपूर्ण पैशानेच इलेक्शन निवडणुका जिंकता येतात आणि बिनविरोध कॅन्डिडेट निवडून येतात. आता ते कशी येतात, काय त्याच्यामागची काय पार्श्वभूमी आहे याचा कोणीच विचार करत नाही. ही गोष्ट आपल्या समाजाच्या दृष्टीने, राष्ट्राच्या दृष्टीने घातक आहे. आणि आमचे माननीय सचिन भाऊ या संस्थेचे अध्यक्ष असले तरी ते सुद्धा राजकारणात आहेत, ते एका आता पक्षामध्ये काम करत आहेत. याच्या अगोदर राष्ट्रवादीमध्ये होते, ते स्वतः मंत्री होते, त्यांनी ते कामगार नेता आहेत, आमदार आहेत आणि मंत्री पण होते. त्याच्यामुळं त्यांचाही अनुभव या क्षेत्रातला चांगला दांडगा आहे. त्याच्यामुळं निश्चितच आहे ह्या गिरणी कामगारांची जी बाजू आहे ती त्यांनी उचलून धरलेली आहे. त्यासाठी आमचा मोर्चा जो आहे तो नऊ जुलैला आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात झाला होता. त्या दृष्टीने ती पावलं जी आहेत ते आम्ही उचललेली आहेत. आणि सचिन भाऊचं निश्चितच आहे की कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, समाजातल्या नागरिकाला न्याय मिळाला पाहिजे, हा त्यांचा ध्येय आहे आणि त्या ध्येयानेच ते काम करत असतात आणि त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे या गोष्टीला. त्याच्यामुळं आता या इलेक्शनमध्ये सुद्धा गिरणी कामगारांना मी एवढंच सांगेन या ठिकाणी की बाबा आपण सरकारजवळ एवढा वेळ सतत विनंती करत असतो, मोर्चे काढत असतो, अक्षरशः थकलेले कामगार जे ऐंशी ऐंशी वर्षाचे झालेले आहेत त्यांना चालता येत नाही अशी अवस्था आहे. या अवस्थेतसुद्धा तुम्हाला आज ते विचारायला इथे आझाद मैदानावर येतात, तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करताय, ही गोष्ट बरोबर नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही त्या कामगारांना न्याय दिला पाहिजे. ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा कामगार या बाबतीत त्याचा विचार करतील आणि करावा असं या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.
MAHARASHTRA SAMACHAAR करता मुंबई येथून दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.